मित्रांनो, हा मशीनला चॅलेंज देऊन काढलेला पॉईंट आहे. काळे साहेबांनी एक पॉईंट घेतला होता, मशीनकडून चेक केलेलं होतं आणि तो पॉईंट येत होता या नारळाच्या बुडाखाली आणि मी दिला होता येथे आणि प्लॉटच्या बाहेर उभं राहूनच दिला होता. किती वेळात दिला असेल?
दहा मिनटं, पाच ते पाच ते दहा मिनटं.
किती? हो. आणि म मशीनला चॅलेंज दिलं, बरोबर केलं का चुकीच केलं?
नाही नाही, बरोबर केलं, डिसिजन बरोबर झाला.
बरोबर झालं ना?
जगन्नाथ काळे. मी पंधरा दिवसापूर्वी प्रशांत कुंभार साहेबाकडून बोरचा पॉईंट पाहिला तर मला समाधानकारक पाणी लागलेलं आहे, एक दीड इंची, त्यामध्ये मी समाधानी आहे.
एक या बोरला जवळपास एक पाऊण ते एक इंचापर्यंत पाणी लागलेलं आहे. यात दोन पाण्याच्या धारा तुटले होते, जे बारीकच दाखवत होत्या, परंतु बऱ्यापैकी चांगला त्याचा इफेक्ट म्हणजे पाणी त्याचं चांगलं मिळालेलं आहे. आत्ता मोटर टाकताना यांच्या म्हणण्याप्रमाणे दीडशे फुटाला पाणी होतं, परंतु आता या बोरमध्ये जवळपास दीडशे मोटर आहे माझ्या मते, दीडशे मोटर आहे आणि जवळपास पाऊण तास होत आले. पाऊण तास पाणी दीडशे मोटर जर काढत असेल तर त्याला चा जवळपास दोनशे सत्तरला ही मोटर आहे, म्हणजे दोनशे सत्तर फूट पाणी काढायला दीडशे मोटरीला चाळीस मिनिट लागतात आणि ही दीडशेला पाणी होतं आणि जवळपास आता एक पाऊण तास तरी झालेला आहे. म्हणजे पाणी मे बी चांगल्या पद्धतीचं आहे, भले त्याची लेवल खाली का असेना, परंतु पाणी चांगल्या पद्धतीचं लागलेलं आहे. हां, आत्ता उन्हाळ्याची सुरुवात झाल्यामुळं थोडंसं पाणी कमी पडू शकते, परंतु यांचा जर वापर व्यवस्थित राहिला तर ते पाणी टिकण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्यामुळे मी यांना पण सांगितले की जेवढं जमेल तेवढं पाणी रेग्युलर काढत राहा. आता तरी माझ्या मते हे पाणी कंटिन्यू आहे त्या प्रेशरने चालते, त्यामुळे हे पाणी कंटिन्यू म्हणजे झऱ्यातून येतच आहे. थोडासा वेळ द्यायला लागेल, एक तासभर जर चाललं तर आरामात हे पाणी म्हणजे ॲक्टिव्ह पाणी आहे, म्हणजे चालू पाणी आहे. आणि ह्या पिरियडला आज आजच्या घडीला माझ्या घरचं पाणी जे सात वर्ष झालं आटलेलं नव्हतं ते आजच्या घडीला आजच आटलेलं दिसते.
ते आता आटलेले आहे.
आणि हे पाणी जर एवढं चांगलं चालत असेल तर खरंच चांगल्या पद्धतीचं पाणी आहे आणि हे यावर्षीच कमी राहणार आहे, पुढच्या वर्षी हे याच्यापेक्षाही चांगलं चालेल, याच्यात काही म्हणजे शंका घेण्याचं कारणच नाही. लक्ष द्या.
तुमचा मोबाईल आहे ना?
लॉटमध्ये शिरायची पण गरज नाही.
हा,
लॉटमध्ये शिरायची पण गरज नाही. मी म्हणलं का नाही, ह्या इथं कुठेतरी या ना.
त्यांनी ते हे केलं ना, मग सर्चिंग केलं.
एक, दोन चांगले आहेत. ह्या दोन लाईन चांगले आहेत. अशी अशी
हम्म. उभं राहते बघ कसं.
पॉईंट आहे खाली.
हम्म.
ही ही पण वीक आहे. ह्या दोन स्ट्रॉंग, ह्या दोन वीक.
स्ट्रॉंग कोणतं आहे?
ते काढायचे का? हो काळे, ती ही सळई काढायची का तो?
नाही नाही, तात्पुरतं आहे ना, हे हे राहू दे, हे लाव परत उद्या आहे ना.
बरं, ठीक आहे ना.
किंवा त्याला कट कट कर. हे बघ, घेते का? लय जवळ आहे.
व्हिडिओ करा, व्हिडिओ.